नमस्कार, आज आपण इथे गावरान पद्धतीने अगदी साध्या सोप्या आणि कमी साहित्यामध्ये दोडक्याची रपथपीत अशी भाजी बनवणार आहोत. अतिशय चवीला छान लागते, करायला खूपच सोपी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्याकरता आपण इथे ताजे हिरवे आणि कोवळे दोडके घ्यायचे आहेत. आता आपण दोडक्यांना सुरुवातीला व्यवस्थित असं धुवून घेतलं आहे आणि नंतर आपण त्याला असं शिरा ज्या असतात दोडक्यावरती त्या पूर्ण काढून घ्यायच्या आणि नंतर त्याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे भोपळा जसं आपण कापतो त्या पद्धतीने आपण ह्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर पूर्ण dodka आपण इथे व्यवस्थित असा कापून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे रपथपीत भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे अशाच फोडी करायच्या. वाटल्यास तुम्हाला ह्याच्यामध्ये चण्याची डाळ जरी वापरायची असेल तर तुम्ही भिजत घालून डाळ पण वापरू शकता. dodka आता इथे आपला कट करून झालेला आहे. दहा पंधरा लसूण पाकळ्या आणि दोन तुकडे खोबऱ्याचे मिक्सरवर बारीक करून घ्या. कोथिंबीर पण बारीक कापून घ्यायचे. आता कढईमध्ये आपण दोन वगराळी तेल घालायचे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि बारीक करून ठेवलेलं लसूण आणि खोबरं. इथं तुम्ही थोडंसं आलं पण ह्या वाटणामध्ये घालू शकता, चव अगदी छानच लागते. आता व्यवस्थित अशी फोडणी तयार झाली की आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, कोथिंबीर बारीक कापून घालायची आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे आपला घरचा मसाला घालायचा. नंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तर गरम मसाला ह्या भाजीमध्ये नाही घातला तरी चालेल. थोडीशी तरी पावडर घालायची, म्हणजेच लाल मिरची पावडर घातली तरी चालेल. आता ही फोडणी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मोठ्या गॅस न करता अगदी बारीक गॅसवर फोडणी खमंग तयार झाली की आपण त्याच्यामध्ये ह्या कापून ठेवलेला dodka घालायचा आहे आणि व्यवस्थित असं ह्याला आपण परतून घ्यायचं आहे. जर चण्याची डाळ घालायची असेल तर फोडणीमध्ये व्यवस्थित अशी परतून मगच आपल्याला dodka घालायचा आहे. ह्याच्यात तुम्ही मटकीची डाळ पण घालू शकता, त्याच्यामुळे पण चव छान लागते आणि भाजीची क्वांटिटी वाढते. एक दीड मिनिट आपण भाजीला असंच व्यवस्थित आता परतून घेतलं आहे. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडासा आपल्याला दाण्याचा कूट लागणार आहे, तर जास्त पण दाण्याचा कूट टाकायचा नाही आहे, नाहीतर अगदी भाजीचा लगदा होतो. तर चार ते पाच चमचे इथं आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट केलेला होता तो घातलेला आहे. व्यवस्थित असं ह्याला थोडंसं परतून झालं की त्याच्यामध्ये एक ते दीड वाटी आपण पाणी घालायचं आहे आणि dodka शिजण्याकरता आपल्याला हे पाणी लागणार आहे. जर तुम्हाला dodka सुक्का करायचा असेल तर अगदी पाण्याचा हपका मारायचा, भाजी झाकून ठेवायची आणि अगदी फडफडीत असा सुक्का dodka पण इथं तुम्ही करू शकता. तर इथं पाणी टाकून आपण व्यवस्थित ह्याला मिक्स करायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून पाच ते सात मिनिट व्यवस्थित असा आपला dodka शिजवून घ्यायचा आहे. आणि अशी ही दोडक्याची भाजी गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला अतिशय छान लागते. आणि बघू शकता आता आपली भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे, कडेने पूर्ण तेल सुटलेलं आहे आणि भाजी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपण हिला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं इथं आपण सरसरीत असा दोडका बनवलेला आहे. असे दोडका तुम्ही नक्की बनवून बघा. बघा, ताट अगदी चाटून पुसून खाल तुम्ही, एवढी छान अशी दोडक्याची भाजी तयार झालेली आहे.